नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल ही घडाला काय गुंडाळायला लागला कापड, तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल आणि आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या. आता आपल्या केळीच्या मुळी मी उकरून बघितली होती, जरा गाठी आल्यावर दिसत होतं, निमेटोडचा प्रकार होता थोडा, त्यामुळं आता हे कंट्रोल तर केला पाहिजे. तर त्यामुळं आपण एक लिक्विड घेतले आणि त्यासोबत गुळ घेतले. आता हे तर कमी करायला पाहिजे. आता औषधं सोडली की मग आता बागात आलो तर बागात बघा हे चौरस बांधणी केली, तिथं ही काय झालंय पट्टी खचल्यामुळं जरा डाग पडायला लागले ते, त्यामुळं थोडंसं टकोरं चालवलं आपलं. म्हणलं आता डोकं चालवल्याशिवाय काय भागणार. आम्ही आधी पट्ट्या इकडं तिकडं ओढून बांधल्या, पण काय होतंय पट्ट्या बांधल्यामुळं ओढून जरा त्या चौरस बांधणी लोड होती, त्यामुळं पट्ट्या बांधायचं बंद केलं. आता हे आपण घेतलं ते फम, ही फम कशी जायचं आपल्यात बॉक्स पॅकिंगला केळी येते का त्याचा आम्ही फम घेतले ते. आता हे आपण फम इथं जोडणार आहे आणि इथं टॅपनल मारणार आहे. आता हे पहिलाच प्रयोग करून घेतला, आपलं टोकर थोडं चालवलं या, बघू आता सक्सेस होतं आहे का नाही. जर सक्सेस झाला तर तुम्हाला मी ह्याच्याबद्दल व्हिडिओ टाकीन. मला तर वाटतंय शंभर टक्के सक्सेस होणार, कारण बघा आता इथं पूर्णपणे गादी तयार झाली घड्याकडनं. आपण डाग पडून देणार नाही त्याच्यापायी करतोय. जर हे जर नाही बसावलं चौरस बांधणीनंतर तर प्रत्येक गडाला आपल्या असं डाग पडल्यावर दिसणार आहे. आता तुम्ही म्हणताल ही चौरस बांधणी करायचं म्हणजे अवघड काम आहे आता. तर शेतकरी मित्रांनो वाऱ्यापासून आपल्याला केळ वाचवायची म्हणली की चौरस बांधणी करावीच लागते. आता आजचं जुगाड आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्कीच.